नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी आलेले फोन, मोबाईल काहींचे करिअर बनवून गेले, आयुष्याचं सोनं झालं एका फोनमुळे. तो फोन आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा होता, तो फोन देवेंद्र फडणवीसांचा होता. अशा फोनमध्ये एक फोन आपल्या विदर्भातले power station doctor Pankaj Bhoyar यांना आला. सकाळ सकाळी आलेल्या फोनाने pankaj bhoyar संपूर्ण कुटुंब सुखावलं. 15 वर्षाची तपश्चर्या होती, तपश्चर्या आज फळाला आली. डॉक्टर pankaj bhoyar हे मूळचे काँग्रेसचे, पण त्यांचं नेतृत्व फुललं ते भाजपमध्ये. 2014 मध्ये pankaj bhoyar Datta Meghe यांच्यासोबत भाजपमध्ये आले. तेव्हापासून सलग 3 वेळा ते आमदार. म्हणजे असं काय स्पेशल आहे pankaj bhoyar यांच्यामध्ये? कारण वर्धा जिल्हा म्हणजे पॉलिटिकली अतिशय सेन्सिटिव्ह जिल्हा आहे. वर्ध्याने अनेक दिग्गजांना निवडून दिलं, अनेकांना पाडलंही आहे. म्हणजे रामचंद्र गंगारे, बापूसाहेब साठे, म्हणजे वर्ध्याने अनेकांना आयुष्य दिलंय. त्यात pankaj bhoyar यांची स्पेशालिटी ही त्यांचा स्वभाव एकदम पारदर्शी आहे. अहंकार अजून त्यांना शिवलेला नाही. जे माणूस राजकारणात येतो तो अहंकार घेऊनच येतो, त्याला वाटतं की आपण काही स्पेशल आहोत, परंतु याला अपवाद आहेत pankaj bhoyar. असं त्यांचे कार्यकर्तेच या शब्दात त्यांची ओळख करून देतात की pankaj bhoyar म्हणजे कोण, तर हे असे वेगळं रसायन आहे.
pankaj bhoyar यांनी कुणाला दुखावलं असा कार्यकर्ता सापडणं अवघड आहे. त्यामुळेच pankaj bhoyar भाजपचे असले तरी ते सर्वांचेच आहेत. म्हणजे या माणसाने दत्ता मेघेंकडून किंवा ज्यांच्या तालमीत, ज्यांच्या छत्रछायेखाली त्यांनी शिस्तीचे धडे शिकवले ते सुधीर मुनगंटीवार असो, पक्षशिस्तीचे धडे या नेत्याने गिरवले आणि एकदम तयार झाला तो. म्हणजे राजकारणात येऊ पाहणाऱ्या तरुणांना एक आदर्श आहे की अहंकार बाजूला ठेवायचा, गट तट बाजूला ठेवायची. तुम्ही कोणत्या एका गटात बसलात की तुम्ही संपलात. त्या गटाची दादागिरी जो पण चालते त्या दादा गटाला जो पण चांगले दिवस आहेत तो पण तुम्हाला चांगले दिवस राहते, परंतु नंतर बुरे दिन सुरू होतात. आणि राजकारणात कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नसतो. राजकारण बदलते, राजकारण प्रवाही येते, त्यामुळेच राजकारणावर एवढी टीका होते. सामान्य माणूस राजकारण म्हटलं की तोंड वाकडं करतो, तरी राजकारणाचं तारुण्य अजून कायम आहे. त्याची जादू ही आहे की राजकारणात टिकण्यासाठी माणसाला तरुण असावं लागते, मनाने तरुण, स्वभावाने तरुण, वागण्यातून तारुण्य. त्यासाठी मग तुम्हाला अहंकार बाजूला ठेवावा लागतो. इतरांचं कुटुंब हे आपलं कुटुंब मानावं लागते. म्हणजे अहमभाव सोडून जी माणसं पुढे आली आहेत ती आयुष्यात राजकारणात यशस्वी झाली आहेत. दत्ता मेघेंचं उदाहरण समोर आहे. दत्ता मेघेंनी शून्यातून सुरुवात केली आणि आज आपण पाहतो दत्ता मेघेंचं साम्राज्य उभं आहे. पण या माणसाला काहीच अहंकार नाही. आजही भाऊ भाऊ म्हणून ते स्वतः इतरांशी संवाद साधतात. आता तब्येतीमुळे भाऊंचा वेग जरा कमी झाला आहे, परंतु दत्ता भाऊ म्हणजे एक लोहचुंबक होतं. म्हणजे पूर्ण विदर्भातले कार्यकर्ते वगैरे म्हणजे बंगल्यावर गर्दी असायची. माणूस म्हणजे कार्यकर्त्यांचा समुद्र होता. आज कोणत्या नेत्याकडे किती कार्यकर्ते दिसतात तुम्ही एकदा तपासून पहा. एक तो पुढारी कार्यकर्त्यांना येऊच देत नाही, तो म्हणतो रेस्ट हाऊसवर भेटा, पार्टी ऑफिसमध्ये भेटा. पण दत्ताभाऊंचा बंगला म्हणजे कार्यकर्ते म्हणजे हाऊसफुल असायचे. तर या अशा दत्ताभाऊंकडे pankaj bhoyar तयार झाले. पुढे त्यांनी आपलं कर्तृत्व फुलवलं. त्यामुळे आज pankaj bhoyar बद्दल मला वर्ध्याच्या लोकांनी सांगितलं की हा माणूस गटातटाचा नाही आहे, त्यामुळे त्याला निवडून आणण्यासाठी साऱ्याच गटातटाचे लोक पुढे असतात. म्हणजे वर्ध्यात गटबाजी नाही असेल भाग नाही. वर्ध्यात जेवढे गट आहेत राजकारणात तेवढे भारतात तेवढे गट नसतील. प्रत्येक नेता हा त्याचा वेगळा गट आहे. परंतु हे सारे pankaj bhoyar यांच्या बाजूने लढाई लढतात, कारण हा माणूस कुठल्या गटातटात नाही. 2 महिन्यापूर्वी तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली वर्ध्यात, जंगी सभा केली. तेव्हाच pankaj bhoyar यांचा सत्तेचा मार्ग खुला झाला होता, सत्तेचा हायवे. म्हणजे चांगले कार्यकर्ते असतील राजकारणात, निष्ठा, संघटन कौशल्य, सच्चाई हे सर्व म्हणजे दुर्मिळ होत चाललेलं आहे. अशा वेळी जर काही चांगले कार्यकर्ते तयार होऊन पुढे येत असतील तर लोकही त्यांचे स्वागतच करतील. आणि pankaj bhoyar यांच्याबद्दल बोलताना संघटन कौशल्य यासाठी pankaj bhoyar ओळखले जातात असं अनेकांनी सांगितलं आहे. वर्ध्याचा हा चेहरा उद्याचा विदर्भाचा मोठा चेहरा होणार आहे, हे आजच पाहण्यात दिसतंय आपल्याला. pankaj bhoyar यांची झेप अशीच उंच राहतं या निमित्ताने अभिनंदन. नमस्कार.